सर्व भारतीय बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या आदिम शुभेच्छा. आदिवासी छावा ग्रुप महाराष्ट्र यांच्या वतीने जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनानिमित्त इगतपुरी ते घोटी भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन आदिवासी छावा ग्रुप व महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सागर शेंगाळ, भावी आमदार भूमिपुत्र गोपाळ लहागे, उपाध्यक्ष प्रेम डोळस, तालुकाध्यक्ष विकास सेंगाळ, हिरामण कवठे, समाजसेवक गणेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली थोर क्रांतिकारांच्या प्रतिमेचे पूजन करून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी आदिवासी नृत्य, वेशभूषा सादर करत क्रांतिकारक यांच्या कार्याविषयी माहिती देण्यात आली. या भव्य रॅलीत पारंपरिक वेशभूषा परिधान करून डीजेच्या वाद्यांवर नृत्याचे सादर करत इगतपुरी येथील घाटनदेवी येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली जोगेश्वरी, शेंगाळवाडी, तीन लकडी, बाजारपेठ ते घोटी टोलनाका अशी काढण्यात आली. या रॅलीत तरुणाईचा जोश ओसंडून वाहत होता. अनेक संघटनांनी या रॅलीचे स्वागत केले. यावेळी रॅलीमध्ये आदिवासी छावा ग्रुप संस्थापक अध्यक्ष सागर शेंगाळ, तालुकाध्यक्ष विकास शेंगाळ, उपाध्यक्ष प्रेम डोळस, समाजसेवक गणेश देशमुख, विनोद बरतड, हिरामण भस्मे, विजू धनकर, आकाश फोडसे, सूर्यकांत शेंगाळ, दीपक साबळे, केतन पहाडी, वैभव गोडे, तुषार इदे, विनोद डमाळे, योगेश गोडे, सुनील वारघडे, सर्व संघटना व आदिवासी समाज बांधव आदी उपस्थित होते.